News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
रावेत येथील पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या पिंपरी चिंचवड College of Arts, Commerce and Science महाविद्यालयात करिअर जागरूकता आणि परीक्षा तयारी शिबिर आयोजित करण्यात आली होती. या शिबिरात हिंजेवाडी येथील New English School and Junior College विद्यार्थ्यांनी उत्साहानं सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरच्या संधी, योग्य करिअर निवडीच्या परीक्षा तयारीसाठी आवश्यक असलेल्या कार्यक्षम पद्धतीवर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळाले. मार्गदर्शन दुर्गेश पुराणिक आणि राजेश पाटील यांनी केले. यामध्ये विद्यार्थ्यांना विविध करिअर पर्यायाची माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांना त्यांचे वैयक्तिक गुण, वैशिष्ट्य आणि आवड लक्षात घेऊन योग्य करिअर निवडण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. परीक्षा तयारीसाठी कार्यक्षम पद्धती, वेळेचे व्यवस्थापन, तणाव कमी करण्यासाठी टिप्स आणि योग्य अभ्यास पद्धतीवर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला New English School and Junior कॉलेजचे प्राचार्य अ. स. ओतारी आणि ज्युनियर कॉलेजचे संतोष विश्वनाथ मेरुरकर यांनी विद्यार्थ्यांना करिअर निवडीतील महत्त्व सांगितले. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्ष पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराडे, विश्वस्त व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संपादक डॉक्टर गिरीश देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.